नमस्कार, DRIVE WITH BHAU मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. ज्या पद्धतीने हा जो अपघात झाला त्याचं एक उदाहरण म्हणून ना मी तुम्हाला एक इथे सांगणार आहे की हा दरवाजा कसा खोलला पाहिजे राईटचा. ज्या तऱ्हेने तो बाईकवाला येऊन धडकला, मुळात ती गाडी चुकीची होती जिथे लावली. डबल पार्किंगमध्ये गाडी उभी करून त्यांनी तात्काळ दरवाजा उघडला आणि एक बाईकवाला येऊन धडकला आणि तो सरळ त्या ट्रकच्या चाकाखाली आला. तर हा दरवाजा, ड्रायव्हर सीटचा दरवाजा खोलायचा असेल तर कशा पद्धतीने खोलायचा नक्की या व्हिडिओमध्ये बघा. पहिलं तर तुमची गाडी कुठे उभी राहिली, समजा या रस्त्यावर अशी तुमची गाडी इथं उभी केली, कुठलाही रोड असू द्या, मोठा असू द्या किंवा छोटा रोड असू द्या, तर पहिलं तर तुमची गाडी थांबली तर जे पॅसेंजर बसले तुमच्या गाडीमध्ये त्यांना तर सरळ सांगायचं, गाडी कुठल्याही रोडवर असू द्या, लेफ्टचा पण दरवाजा उघडताना ड्रायव्हरच्या सीटवर जे बसले त्यांनी त्यांना सांगितलं पाहिजे की बाबा दरवाजा उघडताना सांभाळून उघडा. का तर आपल्या इथं शिस्त नाही, लेफ्टनं सुद्धा गाड्या येणारी घेऊन येणारी लोक आहेत. तर ह्या दरवाजा तुम्हाला कसं उघडायचं पहिलं तुम्हाला दाखवतो. हा दरवाजा पहिला तर हा पहिला असा खोलायचा, फक्त बटन खोलायचं आणि नंतर तुम्ही सीट बेल्ट जो लावलाय तो पहिला काढला पाहिजे. हँडब्रेक तुमच्या गाडीला तर असणारच आहे. तर हा जसा दरवाजा एवढं बटन खोललं की राईटच्या ग्लासमध्ये बघायचं कुठली गाडी येते का नाही. असा उघडलाय आपला, तर असं बघायचं थोडंसं आणि ह्या पद्धतीने हा असा दरवाजा उघडला पाहिजे, जेणेकरून टू व्हीलरवाला, फोर व्हीलरवाला कुठलंही वाहन येऊ शकतं, जोरात येऊ शकतं आणि त्याच्यामुळं अपघात होण्याची शक्यता असते. नाहक एखाद्याचा बळी गेला, त्यांनी अनपेक्षितपणे दरवाजा उघडला आणि तो धडकला येऊन बाईकवाला, तो दुसऱ्या गाडीच्या टायर खाली आला. तर हे दरवाजा खोलण्याचं उत्तम उदाहरण आहे. दरवाजा असा खोलला पाहिजे, तेही डबल पार्किंगला न करता. गाडी तुमची डबलमध्ये आहे, सिंगलला पार्क करून सुद्धा ना तुम्ही ही काळजी घेतली पाहिजे. या व्हिडिओबद्दल तुमचं काय मत असेल नक्की कमेंटमध्ये सांगा.